Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा वीस टिप्स पाहणार आहोत. एक, चार दिवस सेलरीचे पाणी प्यायल्याने गर्भाशय स्वच्छ होते आणि गर्भधारणेची शक्यता नैसर्गिकरित्या वाढते. टीप क्रमांक दोन, तीस वर्षानंतर हाडामध्ये सूज किंवा थकवा जाणवतोय का? रात्री एक चमचा गोंद गोंदकतर भिजवून ठेवा आणि सकाळी ते पाणी प्या. कॅल्शियम वाढेल, सांधे मजबूत होतील आणि पाठीमध्ये ताकद येईल. टीप क्रमांक तीन, कच्चे दूध गोठवा आणि बर्फाचे तुकडे बनवा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी चेहऱ्यावर बर्फाचे तुकडे घासून छिद्रे घट्ट करा, काळे डाग साफ करा आणि तुमची त्वचा उजळ करा. चार, सकाळी आणि संध्याकाळी नियमित एक चमचा गुलकंद खाल्ल्याने दृष्टी सुधारते, मन शांत राहते, कोणताही रोग होत नाही. पाच, गुडघेदुखी, पाठदुखी आणि फॅटी लिव्हरपासून आराम मिळणे हृदयरोगांसाठी वरदान आहे. तुम्ही ब्लॅक कॉफीमध्ये लिंबाचा रस घालून घेऊ शकता. दिवसातून फक्त एक किंवा दोन कप. मायग्रेनपासून आराम मिळेल आणि भरपूर ऊर्जा मिळेल. टीप क्रमांक सहा, मासिक पाळी सुरू होण्याच्या चार ते पाच दिवस आधी थंड, आंबट, शिळे आणि जंक फूड खाणे बंद करा. या गोष्टीमुळे रक्तात उबळ येते आणि वेदनाही वाढतात. सात, तुमच्या नियमित जेवणात कच्चे सलाड खाल्ल्याने तुमचे वजन नियंत्रित राहण्यास तसेच पोटाच्या समस्यापासून आराम मिळेल. आठ, सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास गरम पाणी घ्या. त्यामध्ये हळद, मध, अर्धा लिंबू, थोडी काळी मिरी घाला आणि ते प्या. तुमच्या यकृतात साचलेली सर्व घाण बाहेर येईल आणि यकृताचे सर्व आजार बरे होतील. नऊ, गर्भवती महिलेने लाल पालक खाल्ल्याने बाळाच्या मेंदूचा विकास सुधारतो असे मानले जाते. त्यामुळे त्याची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते आणि मानसिक क्षमता बळकट होते. दहा, ज्यांच्या चेहऱ्यावर खूप मुरमे आहेत त्यांनी एक चमचा जिरे एक ग्लास पाण्यात रात्रभर भिजवून ठेवावे आणि ते गाळून सकाळी रिकाम्या पोटी प्यावे. तुमचे सर्व डाग आणि मुरमे एका आठवड्यात नाहीसे होतील. अकरा, हळदीचे दूध अंडाशयातील गळूची जळजळ कमी करते आणि हार्मोनल संतुलन राखते, ज्यामुळे ओव्हुलेशन देखील नियमित होऊ शकते. बारा, आठवड्यात फक्त तीन दिवस जर तुम्ही दुधामध्ये दोन तुकडे दालचिनी, दोन वेलदोडे, दोन लवंगा आणि अर्धा चमचा हळद पावडर घालून हे उकळून पिल्यास शरीरातील सर्व वेदना दूर होतात आणि पूर्ण शरीर सुंदर व स्वच्छ होते. तेरा, दररोज सकाळी रिकाम्या पोटी मुळ्याचा रस पिल्याने किडनीचे सर्व आजार आणि संसर्ग बरे होतात. चौदा, जिवंत असेपर्यंत पांढरे तीळ आणि काळे तीळ नियमित खा. तुम्हाला हृदयविकाराचा झटका येणार नाही, संधिवात होणार नाही. पंधरा, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर पोहे खाल्ल्याने त्याची कमतरता देखील दूर होते. पोह्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, जे गर्भवती महिला आणि लहान मुलांनी खावे, जेणेकरून त्यांच्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढेल.
सोळा. जगातील सर्वात शक्तिशाली भाजी म्हणजे मोरिंगा, ज्यामध्ये दुधापेक्षा चार पट कॅल्शियम, केळीपेक्षा तीन पट जास्त पोटॅशियम आणि मांसापेक्षा दोन पट जास्त प्रथिने असतात. सतरा. पाच तुळशीची पाने, चार ते पाच काळी मिरी, अर्धा चमचा हळद, थोडे आले आणि दालचिनी एक ग्लास पाण्यात उकळून त्यात एक चमचा मध मिसळून प्यायल्याने घसा खवखवणे, ताप, नाक बंद होणे आणि खोकला पूर्णपणे बरा होईल. अठरा. तुम्हाला थायरॉईडचा त्रास असेल तर संध्याकाळी एक ग्लास पाण्यात एक चमचा धने भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर ते पाणी उकळा. जेव्हा ते अर्धं राहील तेव्हा धने काढून टाका आणि ते पाणी सकाळी रिकाम्या पोटी हळूहळू प्या. तुमची थायरॉईडची समस्या खूप लवकर ठीक होईल. एकोणवीस. केस पांढरे होण्याचा त्रास आहे का? दोन चमचे तुरटी, वाळलेला आवळा, कढीपत्ता आणि लिंबाचा रस पाण्यात उकळा. या पाण्याने केस धुवा. तुमचे केस काळे होतील आणि तुमची केसांची मुळे मजबूत होतील. वीस. बदाम कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करू शकतात, विशेषतः वाईट एल डी एल कोलेस्ट्रॉल, आणि त्यांच्या निरोगी चरबी, फायबर आणि व्हिटॅमिन ईमुळे हृदयाचे एकूण आरोग्य सुधारतं. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.